जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
मुंबई येथे गणेश भाई चुक्कल यांचा वाढदिवस मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात आला. त्यावेळी पदाधिकाऱ्यांनी खूप उल्हास आणि जल्लोषात वाढदिवस साजरा केला. गणेशभाई म्हणजे जिगरबाज, कर्तृत्व, नेतृत्व, वक्तृत्व यांचा सुरेख संगम म्हणजे आमचे गणेश भाऊ. प्रत्येकाच्या घराघरातील आणि मनातील आमदार म्हणजे गणेशभाई अशी घोषणा करत सर्व मनसे सैनिकांनी जयघोष केला. सर्व मनसे सैनिकांनी भाईंना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी समीर सावंत, उपविभाग प्रमुख विजय परब, शाखा प्रमुख राहुल चौगुले, गणेश पवार, हेमंत पवार, अरविंद गीते, महाराष्ट्र सैनिक प्रशांत चव्हाण, निलेश जवरे, उपशाखा प्रमुख आणि महाराष्ट्र सैनिक महिला कार्यकर्त्या माधुरी झेंडे, अनिता जाधव, राधिका तांबे, शेलार मामी, रेखाताई, अंकिता गोलांडे व सर्व महिला उपस्थित होत्या. सत्यमुख प्रतिनिधी अनिता जाधव, मुंबई.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.